अरे कुठं चालले? अरे हा आले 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 आले.
छोटू
रामचंद्र की पवन सुत हनुमान की हर बोला नमः पार्वती पते. हो. तर नमस्कार मंडळी, मी सुशील लोणकर भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जय श्रीराम भाऊ. हे जय श्रीराम.
जय श्रीराम सुशील दादा. छोटू छोटू माझ्या गाड्यासोबत काय नाही छोटू सोबत. हा
हा अरे हा तुमचे ते लय तुम्ही म्हणा ह्या नाही गेला तर तोही नाही येत. बरं बरं बरं.
हॅपी जर्नी, हॅपी जर्नी भाऊ.
अरे चालते ना भाऊ. जय श्रीराम भाऊ.
एक मिनिट सर, एक मिनिट
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पोहू शकता टाकुऱ्याहून आपण सध्या निघालेलो आहोत आपल्या प्रयागराजला जासाठी.
चार वेळा लागते घरी येईपर्यंत.
अरे हाय आहे का रे?
याच्यासारखा थोडी नाही आपलं.
का रे तू?
सत्तावीसचा आवरेज न चालले
I miss you brother, I miss you. तुम्ही तर हा सोबतच आहे ना?
सोबत नाही आहे ते.
कोण काय दादा सुरुवातीला तर म्हटलं हा मला माहीतच नाही कोण आहे कोण नाही. अजूनही अजूनही मला माहित नाही गाडीत कोण कोण बसला.
तू झोपणार, तू झोपशील नाही ना?
नाही नाही झोप घेतली मी आतापर्यंत. हा
आज त्यांना थोडीशी पण झोप आली अशी. मी काय म्हणतो, हा
तर ड्रायव्हिंग मी करीन. चला मामा, जय श्रीराम.
मामा, अरे वा, मामाले जय श्रीराम म्हणून I T बाबाला बरोबर ठेवतो बाजूला.
हा विषय नाही ना, विषय नाही ना.
भाषेला भेटून घ्या.
चला मग. काय झालं?
येतो
चला
येतो काकू.
चल पाहिलं लक्ष ठेवा मम्मी.
टिंकुदा, टिंकुदा घेतो बाबा जोडून.
तर मंडळी आपल्या अकोटवरून टोटल तीन गाड्या चालल्या. चला तर मंडळी आता आपण थांबलो चहा प्यायला एका ठिकाणी. एका ठिकाणी म्हणजे आपल्या अंजनगावमध्ये.
काय म्हणते, प्रवास कसा झाला आपला?
एक नंबर, काहीच विषय नाही.
दोनशे किलोमीटरचा प्रवास केला मंडळी आपण सध्या एमपीत आलेला आपल्या अकोटवरून सरळ इकडे. आता एक काय म्हणतात त्याला, कोणतं मंदिर आहे? हनुमंताच्या मंदिरात. कुठं काय म्हणजे गाव जामसावली.
तुम्ही काय म्हणाले जाऊन टिकसान.
प्रज्वल दादा, काय म्हणते थंडी?
हे ना आपलं
हा
अकोटचे भट्टूले विसरले काय?
नाही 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 विसरलो काय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आलो कोणासोबत मी? नाही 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 आलो ते सांगूच नको ना, असं नको सांगू, असं सांगूच नको तू काही.
असं थोडी असते.
अरे आता चहा यायला पाहिजे नका करू. ओय पक्के जा, एक काम कर, व्हिडिओ काढ तू, येले नको तू आता, येले जायचं नाही. हो रे हो रे, तू तिकडल्या रस्त्यात नाही तू.
माहित पडलं पाहिजे लोकांना आपण अकोटच्या म्हणून. जिंदाबाद.
अरे तुझा मोठाच नाही झाला तुझा. नाही तू तू जाय, तू तू आमच्या व्हिडिओत नको येऊ.
हा जाऊ दे, आमचा काढ. अरे व्हिडिओ काढ फटकन.
आमच्या मोबाईलात नाही दिसला पाहिजे. अरे व्हिडिओ नाही काल नको रे, काल नको, नको रे, नको रे, तो नाही आला पाहिजे.
तुला नाही दिसतंय बा?
अरे इथे एक निघते ना, कारण आम्ही सगळे बुट्टे मागे आहोत.
हा ना. आपण कोणत्या गावात आहे ना सध्या?
आलो तिकडून घेऊन सगळं काही.
जामसावली. जामसावलीचा मारुती पाहायला मंडळी आम्ही या ठिकाणी. कसा वाटला मारुती राय? मस्त वाटला आम्हाला.
मोबाईल होते अजय मस्त, टेन्शन टेन्शन नाही काही ना काही.
हा बोला मग सियावर रामचंद्र की. तर अशा प्रकारे मंडळी आपलं बढियापैकी मस्त जेवण झालं. करेक्ट दहा वाजता एक नंबर जेवण झालं. सगळे डबे आणले, ते डबा पार्टी केली मस्त. ड्रायव्हर साहेब कसं वाटलं जेवण?
एक नंबर बढिया.
चला आता कसा प्रवास आहे आपला थोडंसं सांगा.
बस प्रवास आता रोडनं निघाले की बस
म्हणजे आपण किती किलोमीटर आलो अकोटून आणि किती किलोमीटर जाणार आहे? पकड थांब.
आपण
हा किती किलोमीटर आलो आपण आतापर्यंत, किती किलोमीटर जाणार आहे?
आपण अडी अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटर आलो. आणखी आपल्याला तीनशे किलोमीटर पर्यंत मैहर पोहोचायचं आहे.
बरं, मैहर कुठं आहे ते?
हम्म. मैहर येते आपल्या सतनाजवळ, रिवा रिवा जिल्हा, M P.
म्हणजे एमपीत. बरं, मग आता पुढचा प्रवास कसा राहील आपला, त्याच्या पुढे अजून कसं करायचं?
आपण आता जाता जाता पहिले जबल जबलपूर पाशी बेळाघाट लागन, बेळाघाटचं दर्शन करून घेऊ. नर्मदापुरम धुवाघाट म्हणून आहे तिथं, तिथून निघू मैहरला.
बरं,
मैहरला दर्शन वगैरे करून घेऊ शारदा देवीचं.
हो
मैहरहून डायरेक्ट रिवा मार्गे जाऊ आपण प्रयागराज. प्रयागराजवरून करू काशी. काशीवरून सुलतानपूर मार्गे निघून जाऊ आपण अयोध्या.
अयोध्या,
अयोध्यावरून प्रतापगड मार्गे येणार आहे आपण चित्रकूट.
वृंदावन, श्रीराम,
चित्रकूटवरनं वापस रिवा, रिवावरनं जबलपूर मार्गे रिटर्न अकोट.
अकोट. जय श्रीराम.
ठीक आहे, जय श्रीराम.
जय श्री.
तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता या पुऱ्या गाडीत फक्त आम्ही तिघं चौघ जण उठेला. जसं की संघर्ष दादा आपला, आपला निशांत भाऊ आहे, मी आणि आपले ड्रायव्हर साहेब. ड्रायव्हर साहेब जर झोपले तर आम्हाला तिघाले बरोबर झोपायचं काम नाही पडत. डायरेक्ट डायरेक्ट एक कट्टा झोपून जातो आम्ही. हे पाहिजे डायरेक्ट देवदर्शन.
देवदर्शन डायरेक्ट आणि
बरं, आपल्याला झोपा नाही का आपल्या जोड्याला? बोलो बोलो, क्या बोल रहे थे आप?
पानी की बॉटल वहाँ महंगी मिलती है,
काळे काळे काळे.
अच्छा,
यहीं से ले जाना
हा
कितने की है अपने पास?
है।
अपने पास कितने की बॉटल?
बीस की
संकेत वालकडे.
वहाँ पर चालीस की, पचास की।
घेऊन घे, एक घेऊन घे ना. घेऊन घे ना.
अरे बरे, पाणी एवढी मोठी आहे ना आपल्या जवळ. कॅन लाई हमने,
काय रे, कुठे आहे रे?
जी ये ना, अच्छा।
कैन लाई हमने.
पोचलाय काय मग?
चलो, इस प्रकार दोस्तों यहाँ पे अपन ने चाय पानी वगैरह ले लिया है.
पके पोचला ना काल रात्रीच तिथं.
यहाँ से अपन निकल जाएंगे सरल प्रयागराज के लिए. जय भोलेनाथ. तो यहाँ से प्रयागराज जो और पाँच सौ किलोमीटर है.
हा टाकून दे यायला तिकडे लोहा पुलावरून खाली सोडून दे इले.
तो यहाँ से कुछ देवस्थान लगते हैं पचास सौ डेढ़ सौ किलोमीटर तक में.
हा मी मराठीत बोलत असताना तू
<laughs>
आता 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 आम्ही म्हणतो ते ते आई बाबाची पूजा करत जा सगळे पोरीच्या इकडे पाहत ना नऊ महिन्यापासून.
घे रे.
हा बंटीदा.
जय भोले.
जय बोले.
हा दादा म्हणा ओळखतो ना.
चला मंडळी, तुम्ही ब्लॉग तो कंटिन्यू करत राहा तुम्ही. अन जय श्रीराम. माया तर भक्त मारुती राजा. माया म्हणणं असं आहे मंडळी की हा एक ब्लॉग जाईल, आपण पार्ट वन करून टाकू, पार्ट टू आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये करून टाकू.